नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Nikita fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीनं स्लीव्हचं कटिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. तर मी इथे तुम्हाला थर्टी टू साईज चेस्ट असलेल्या ब्लाऊजचं कटिंग दाखवत आहे. तुम्ही या सेम पद्धतीनं कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं स्लीव्हचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीनं करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी ते सुरुवातीला अस्तर फोर फोल्ड करून घेतलेलं आहे. इथे कपड्याची रुंदी मी आठ इंच घेतलेली आहे आणि ब्लाऊजची तयार उंची नऊ इंच आहे. त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मी दहा इंच ब्लाऊजवर मेजरमेंट टाकलेलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून मेजरमेंट टाकू शकता. तर इथे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं आपण एक इंच टाकणार आहोत. जर तुमचा विदाऊट अस्तर ब्लाऊज असेल तर तुम्ही दीड इंच टाकू शकता. इथे मी ब्लाऊजच्या दोन्ही साईडला दहा दहा इंचावर मार्किंग करून घेत आहे. तर इथे बघा, दोन्ही साईडला मी दहा दहा इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्यावर एक आपल्याला सरळ लाईन आखून घ्यायची आहे. सरळ लाईन आखून झाल्यानंतर ब्लाऊजची जी ओपन बाजू असेल तिथून आपल्याला खाली तीन इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्ही साडेतीन इंचापर्यंत देखील घेऊ शकता. मी इथे तीन इंचावरच एक मार्किंग करून घेत आहे. तर त्या त्या पॉईंटपासून आपल्याला आतल्या बाजूला दीड इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. तर ही स्लीवची मार्जिन असेल दीड इंच आणि जर तुम्हाला दोन इंच मार्जिन असे पाहिजे असेल तर ब्लाऊजची रुंदी तुम्ही अर्धा इंचानं वाढवू शकता. तिथून पुढे आपल्याला स्लीव्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे हलक्या हाताने स्लीव्सचा शेप देऊन घेतलेला आहे. तुम्ही फ्रेंच कर्वचा देखील उपयोग करू शकता. आणि त्याच्याच खाली अर्ध्या इंचचा गॅप ठेवून आपल्याला सेम एक शेप देऊन घ्यायचा आहे, जो की आपल्या ब्लाऊजच्या पुढच्या बाजूला येईल. तर मी इथे तुम्हाला ब्लाऊजचा जो काही मुंडा आहे तो मेजरमेंट करून दाखवत आहे. तर सात इंच इथे माझा ब्लाऊजचा मुंडा आलेला आहे. जर तुम्हाला प्रत्येक साईजनुसार स्लीव्ज कट करताना मुंडा किती टाकाय टाकायला पाहिजे हे समजत नसेल तर सिम्पली तू मापाच्या ब्लाऊजचा मुंडा मेजर करून जो काही येईल त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करून तुम्ही स्लीव्ज कट करताना अस्तरची रुंदी टाकू शकता. इथे मी दंडघेर टाकून घेत आहे. तर ब्लाऊजचा दंडघेर दहा इंच आहे, त्याच्या निम्म पाच इंचावर एक मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि दीड इंच मार्जिनसाठीचा टाकून घेतलेला आहे. तर हे दोन्ही पॉईंट आता आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. हे दोन्ही पॉईंट आपल्याला सरळ रेषेत जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी मुंड्याचा पॉईंट आणि दंडघेरचा पॉईंट एका सरळ रेषेत जोडून घेतलेला आहे. त्याचबरोबर मार्जिनचा पॉईंट देखील मी मार्जिनच्या पॉईंटला जोडून घेतलेला आहे.
ही पद्धत वापरून तुम्ही अगदी इझिली स्लीवचं कटिंग करू शकता. जर तुम्हाला काही डाऊट असतील, तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुम्हाला मुंडा किती टाकायचा समजत नसेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला विचारू शकता. मी तुमच्यासाठी चार्ट घेऊन येईल ज्याच्यामध्ये प्रत्येक साईजनुसार sleeves कट करताना मुंडा किती टाकायला पाहिजे हे तुम्हाला मी सांगेन, जेणेकरून स्लीव्ज आपण अटॅच करताना कमी जास्त पडणार नाही आणि ब्लाऊज मुंड्यामध्ये खेचला जाणार नाही, एकदम व्यवस्थित बसेल, कोणत्याही प्रकारची चुनी किंवा फुगा येणार नाही. स्लीवचं परफेक्ट कटिंग करणे खूप गरजेचे असते. त्या त्याचबरोबर आपल्याला शेपसुद्धा व्यवस्थित देणं खूप गरजेचं असतं, कारण स्लीवचं कटिंग जर आपलं व्यवस्थित नसेल तर ब्लाऊज आपला शोल्डरमध्ये व्यवस्थित ना बसत नाही, मुंड्यामध्ये खेचला जातो आणि आपलं शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर बघा, मी ते कटिंग करून घेतलेलं आहे आपलं आणि सेंटरला मी एक नॉच देऊन घेतलेला आहे. तर आता इथे मी ब्लाऊजच्या फ्रंट बाजूसाठी शेप देऊन घेत आहे. तर अर्धा इंच खोली आपल्याला पुढच्या बाजूसाठी आवश्यक असते. जर तुम्हाला स्लीव्ज अटॅच करताना कोणता भाग ब्लाऊजच्या पुढच्या बाजूला आणि कोणत्या कोणता भाग ब्लाऊजच्या पाठीमागच्या बाजूला टाकायचा समजत नसेल तर तुम्ही स्लीव्ज अटॅच करताना देखील ही खोली देऊ शकता. बघा, या पद्धतीनं आपलं स्लीवचं एकदम परफेक्ट असं कटिंग झालेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुमच्या मनात काही डाऊट असतील, तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की विचारा. तर बघू शकता किती परफेक्ट असं स्लीवचं कटिंग झालेलं आहे. तर मार्जिनला तुम्हाला एक नॉच देऊन घ्यायचा आहे आणि सेंटरला एक नॉच द्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारे कटिंग केले तर आपल्या ब्लाऊजची फिटिंग एकदम सरळ रेषेत येणार आहे. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर पाहिजे हे देखील मला कॉमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.